सत्यमेव न्यूज. तर आपल्यासोबत उपस्थित आहेत माजलगावचे छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मोहनदादा जगताप. तर दादा, हा गणपती नवसाला पावणारा आहे. तुम्ही आज श्री धुंडीराज गणेश मंडळाच्या श्रीच्या दर्शनाला आलेला आहात. काय मागणं घातलं तुम्ही गणपती?
मी मागणीच केली, असे केले की पाऊस पाणी पीक पाणी चांगलं होऊ दे आणि 2024ला ह्या मतदारसंघात मोहन जगताप मी आमदार व्हावा अशी एक प्रार्थना केली.
दादाने 2024ला मी आमदार व्हावा असं श्री धुंडीराज गणेश मंडळाला साकडं घातलेलं आहे. तर दादा, या गणपतीबद्दल तुम्ही अजून काय सांगाल?
124 वर्षापासून ही परंपरा आहे आणि ही परंपरा पूर्ण हिंदू समाजाच्या आणि यांच्या या मंडळानं, विशेषतः त्यांचे अध्यक्ष माझ्यासमोर आहेत, यांनी ही परंपरा कायम आजपर्यंत जागृत ठेवली आणि दरवर्षी ही परंपरेमध्ये संख्येनं वाढ होती भक्तगणाची. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. याच्यापेक्षाही पुढच्या वर्षी चांगला निघावा असे मी मनापासून शुभेच्छा देतो.
तर दादा, काल एका पेपरला अशी बातमी होती की आपल्या वडिलांनी आपण आमदार व्हावा यासाठी हाबूक ठोकलेली, तर यात कितपत सत्य आहे?
100% खरं आहे. जिथं माझे वडील बोलले तिथं समजून घ्या की हे खरं आहे आणि जिथं बाप बोलतो तिथं लेकांना ऐकायचं असतं, हा निसर्गाचा नियम आहे.
धन्यवाद दादा. तर दादांनी सांगितलेलं आहे, माझ्या वडिलांनी जे सांगितलं आहे ते एकदम सत्यच आहे. तर दादा, माजलगावचा आता हा विषय काय म्हणजे स्टेज ह्याचं नाही आहे राजकारणाचं, तरी बी मी एक दोन प्रश्न विचारतो तुम्हाला. तर माजलगाव शहरामध्ये असे बरेच जण गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत, त्यात तुमच्यावर काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
प्रत्येकाला लोकशाहीमध्ये उमेदवारी मागायचा किंवा उभा राहायचा हा नैतिक अधिकार आहे लोकशाहीने दिलेला. त्यामुळं त्यांच्याबद्दल मी फार काय कोणाबद्दल बोलणार नाही, जो तो अधिकार त्यांचा आहे. पण मी उभा राहणार आहे एवढा माझा अधिकारानं सांगतो. होय.
बरं दादा, एक भावी आमदार म्हणून माजलगावातील जनतेला तुम्ही काय सांगाल?
मी जनतेला एवढंच सांगेल की येणाऱ्या काळात 5 वर्षासाठी एकदा संधी देऊन बघा, या माजलगाव तालुक्याचं मतदारसंघाचं चित्र निश्चित बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढं तितकंच खरं आहे.
धन्यवाद दादा. आपल्यासोबत होते मोहनदादा जगताप.